केस मोकळी सोडून फिरायला लागली. लग्नात गेली, पोराला सोडला, ही असे हात बांधून बसली. इकडं बघितलं की झिंज्या इकडं उडायच्या, इकडं बघितलं की झिंज्या इकडं उडायच्या. तेवढ्यात पोरगं पळत पळत आलं आणि मम्मीचा पदर वाढला आणि म्हटलं, मम्मी मम्मी मला सुसू आल्या. मम्मीला असा राग आला, असा राग आला, तुम्हाला सांगतो, मम्मीने त्याच्या कानाखाली एक आवाज काढला, पोरानं पॅन्टतच. मम्मी म्हणली, लागा तुला काय कळतं का, अशानं आपण गावंढळ आहे, कळेल का नाही? आता म्हणला मला लागली त्याला काय करू. मम्मी म्हणले, तुला एक आयडिया सांगते, इथून पुढं तुला जर असं काय झालं तर मला म्हणायचं मम्मी मला गाणं म्हणायचं आहे. काय करायचं आहे? झालं, पुन्हा लग्नाला न्याला. ही महिलांसंग बोलत उभा राहिली. तेवढ्यात पोरगं पळपळत आलं आणि मम्मीचा पदर वाढला आणि म्हणलं, मम्मी मम्मी मला. बाकीच्या बायका म्हणल्या, बघितलं का एवढं एवढं आहे तर ह्याला गाणं म्हणायचं आहे, मोठा झाल्यावर चांगला गायक होईल, ह्याला काय करायचं आहे ते केलं. असं बरेच दिवस मजेत गेलं. आणि एक दिवस मम्मी गेली गावाला आणि रातचं पप्पाजवळ झोपलं. रात्रीच्या बाराला पप्पाला हलवून उठवतंय आणि म्हणतंय कस, पप्पा पप्पा मला. पप्पा म्हणलं, लागा इतक्या रातचं गाणं म्हणतोय, शेजारची चप्पल न मारतील. नाही म्हणलं, मला गाणं म्हणल्याशिवाय झोपच येणार नाही. पप्पा म्हणलं अजिबात नाही. पोरग म्हणलं म्हणू दे. पप्पा म्हणलं अजिबात नाही. पोरग म्हणलं, पप्पा म्हणलं अजिबात नाही. पोरग म्हणलं, पप्पा म्हणलं अजिबात नाही. पोरग म्हणलं, पप्पा आता माझ्याच्यानं राहत नाही, पप्पा आता आउट ऑफ कंट्रोल आहे, मला गुमान गाणं म्हणू दे, शेवटचा विचारतोय, मला गाणं म्हणू दे नाहीतर गाण्यात भिजवीन. पप्पा म्हणला, आता तू लयच आग्रह करतोयस तर आपण एक आयडिया करूया, मी भिंतीकडे तोंड करून झोपतो, तू हळूच माझ्या कानात गाणं म्हण. खूप छान दाद देत आहे माय माऊलीनं.